सह्याद्री अतिथीगृहात MSCBची होल्डिंग कंपनीच्या पार पडलेल्या बैठकीत माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री Devendra fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत होल्डिंग कंपनीच्या उपाध्यक्षपदाचा पदभार मेघनाताई बोर्डीकर यांनी स्वीकारला आहे. उपाध्यक्ष तथा ऊर्जा राज्यमंत्री या नात्याने माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली ऊर्जा विभाग अधिकाधिक लोकाभिमुख करणे, हरित ऊर्जेचा अधिकाधिक वापरावर भर देणे, मराठवाड्यासह राज्यातील वीज समस्यांचे निराकरण करण्याबाबत सेलू जिंतूर मतदारसंघाच्या भाजपाच्या आमदार नामदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे या सेलू जिंतूर मतदारसंघासह परभणी आणि मराठवाड्यातील रखडलेल्या विजेच्या प्रश्नावर आग्रही भूमिका घेतील अशी अपेक्षाही मतदारसंघातील बांधवांनी व्यक्त केली आहे. या अपेक्षेप्रमाणेच नामदार मेघनाताई बोर्डीकर यांनी देखील आपली विकासाच्या प्रश्नावर आग्रही भूमिका राहील असे मत व्यक्त केले आहे. यावेळी प्रधान सचिव ऊर्जा, महावितरण, महापारेषण, महानिर्मिती कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक व इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.